समाजामध्ये डाळिंब या फळाबद्दल एक नकारात्मक म्हण प्रचलित आहे. एक डाळिंब खाणे म्हणजे 100 आजारांना आमंत्रण देण्यासारखे आहे. कदाचित ही म्हण तुम्ही ऐकली पण असाल, पण वास्तविक ह्याच्या उलट आहे. डाळिंब हे अनेक असे आजारांवर रामबाण औषध आहे आणि त्यातल्या त्यात हृदयासाठी तर ते एक वरदानच आहे. कारण की प्राण्यांवरील एका संशोधनामध्ये असे आढळून आले आहे की डाळिंबामध्ये अँटी हायपरटेन्सिव्ह आणि अँटी ॲथेरोस्क्लेरोटिक हे गुणधर्म असतात. म्हणजेच डाळिंबाच्या नियमित सेवनाने आपल्याला बीपी कंट्रोलमध्ये ठेवण्यामध्ये तसेच आपल्या धमन्यांमध्ये कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड जमा होऊन धमन्यांची कठोरता आणि काठिण्य बनते, ही प्रोसेस थांबवली जाते. म्हणून डाळिंब हे हृदयासाठी एक वरदान आहे. डाळिंबामध्ये पॉलिफेनॉल्स हे अँटीऑक्सिडंट प्रचूर मात्रेत असते. त्यामुळे शरीरातील फ्री रॅडिकलची संख्या कमी होऊन ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी केला जातो आणि आपल्या हृदयाचं आरोग्य राखले जाते. तसेच डाळिंबामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी न्यूट्रिएंट्स असतात, त्यामुळे क्रॉनिक कार्डिओव्हॅस्क्युलर रिस्क कमी होते आणि शरीरातील जळजळ कमी होते. तसेच डाळिंबाच्या नियमित सेवनामुळे हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांचे काठिण्य कमी केले जाते आणि एंडोथेलियल डॅमेज कंट्रोल केले जाते. तसेच डाळिंबाच्या नियमित सेवनामुळे हृदयाला रक्तपुरवठा हा सुरळीत होतो. म्हणून मी म्हणत आहे, रोज एक डाळिंब खावा आणि हृदयरोग टाळा. धन्यवाद.